श्री गणेशाय नमः. नामधारक भक्तीसी सांगे सिद्ध विस्तारेसी. अवतार झाला मानुषी भक्तजन तारावया. एक भक्ता नामधारका अंबरीषा कारणी विष्णू देखा. अंगकारिले अवतार एका मानुषी नाना रूप घेतसे. मत्स्यकूर्म वराह देख नराचा देह सिंहाचे मुख. वामन रूप झाला भिक्षुक झाला ब्राह्मण क्षेत्रकर्मी. दशरथाचे कुळी जन्म प्रख्यात अवतार श्रीराम. राजा होऊनी मागुती जन्म गवळी या घरी गुरे राखी. वस्त्रे फेडुनी झाला नग्न बौद्धरूपी झाला आपण. होऊनी कलंकी अवतार जाण तुरुंगारूढ काय आवडी. नाना प्रकार नाना वेश अवतार धरी ऋषिकेश. तारावया भक्तजनास दुष्टहनन करावया. द्वापारांती झाला कली अज्ञान लोक ब्राह्मणकुळी. आचारहीन होऊनी बळी वर्तेती महिमा कलियुगी. भक्तजनतारणार्थ अवतार धरी श्री गुरुनाथ. सगरा कारणे भगीरथ आणि गंगा भूमंडळी. तैसे एक विप्रवणिता आराधी श्री विष्णू दत्ता. तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियेसा. पिठापूर पूर्वदेशी होता ब्राह्मण उत्तमवंशी. आपस्तंभ शाखेसी नाम आपळ राजा जाण. तयाची भार्या सुमता असे आचार पतिव्रता. अतिथी आणि अभ्यांगता पूजा करी भक्तिभावे. असे असता वर्तमानी पतिसेवा एकमणी. अतिथी पूजा सगुणी निरंतर करीतसे. वर्तता असे एके दिवशी आला दत्त अतिथी वेशी. श्राद्ध होते अमावस्येसी विप्राघरी तै देका. न जेविता ब्राह्मण घरी दत्ता भिक्षा घाली ते नारी. दत्तात्रेय साक्षात्कारी प्रसन्न झाला तैवेळी. त्रयमूर्तींचे रूप घेऊनी स्वरूप दाखविले अतिगहणी. पतिव्रता धावोनी चरणी नमस्कारी मनोभावे. दत्तात्रेय म्हणे तियेसी माग माते इच्छिसी. जे जे वासना तुझे मानसी पावसी त्वरित म्हणतसे. ऐकोणी स्वामींचे वचन विप्रवणिता करी चिंतन. विणवितसे करद्वय जोडून नाना परी स्तवोनिया. म्हणे जय जय जगन्नाथा तू तारक भवासी तत्वता. माझे मनी असे जे आर्ता पुरवावी ते देवराया. तू कृपाळू सर्वाभूती वेदपुराणे वाखाणीती. केवी वर्णावी तुझी कीर्ती भक्तवत्सला कृपानिधी. मिथ्या नोहे तुझा बोल जे का ध्रुवासी दिधले पद अढळ.
विभीषणासी लंकास्थळ देऊनी राज्य समर्पिले. भक्ता जना तू आधार तया लागी धरिसी अवतार. ब्रीद असे चराचर 14 भुवना माझारी. आता माते वर देसी वासना असे माझे मानसी. न व्हावे अन्यथा बोलासी कृपानिधी देवराया. माझे मनीची वासना पुरवावी जगज्जीवना. अनारक्षतकारण नारायणा म्हणोनी चरणा लागतसे. ऐकोणी तियेचे करुणावचन संतोषला त्रयमूर्ती आपण. कर धरिला आश्वासोन सांग जननी म्हणतसे. तव बोलिली पतिव्रता स्वामी जे निरोपिले आता. जननी नाम मज ठेविता करा निर्धार याच बोला. मज पुत्र झाले बहुत नव्हेत स्थिर उपजत मृत. जे वाचले आता असत अक्षहीन पादहीन. योग्य झाले नाही कोणी काय करावे मूर्खपणी. असोनी नसती येणे गुणी पुत्राविन काय जन्म. व्हावा पुत्र मज ऐसा ज्ञानवंत पुराणपुरुषा. जगद्वंद वेदसदृशा तुम्हासारिखा दातारा. ऐकोणी तियेचे वचन प्रसन्न झाला दत्त आपण. पुढे असे कार्यकारण दीक्षार्थ भक्तजनांसी. तापसी म्हणे तियेसी पुत्र होईल परियेसी. उद्धरील तुझे वंशासी ख्यातिवंत कलियुगी. असावे तुम्ही त्याचे बोली यौवनी न राहे तुम्हाजवळी. ज्ञानमार्गी अतुर्बळी तुमचे चैतन्य हरील. इतके सांगोनी तापसी अदृश्य झाला परियेसी. विस्मय करीतसे मानसी विप्रवनिता तयेवेळी. विस्मय करोनी मनात पतीसी सांगे वृत्तांत. दोघे हर्षे निर्भर होत म्हणती दत्तात्रेय होईल. माध्यान्हसमयी अतिथी काळी दत्त येताती तये वेळी. विमुख न होता तये काळी भिक्षा मात्र घालिजे. दत्तात्रेयाचे स्थान माहूर करवीर क्षेत्र खूण. तयाचा वास सदा जाण पांचाळेश्वर नगरात. नाना वेश भिक्षुकरूप दत्तात्रेय येती साक्षेप. न पुसता मज निरोप भिक्षा घाली म्हणतसे. विपस्त्री म्हणे पतीसी आजी अवज्ञा केली तुम्हासी. ब्राह्मण न जेवता आपण त्यासी भिक्षा घातली म्हणतसे. ऐकोणी सतीच्या बोला विप्रमणी संतोषला. म्हणी पतिव्रतेने लाभ झाला पितर माझे तृप्त झाले. करावे कर्म पितरांच्या नामी समर्पावे विष्णूसी आम्ही. साक्षात्कारे येऊनी स्वामी भिक्षा केली आम्हा घरी. कृतार्थ झाले पितृगण समस्त निर्धारे झाले स्वर्गस्थ. साक्षात विष्णू भेटले दत्त त्रयमूर्ती अवतार. धन्य तुझी माता पिता जे वर लाधिलासी मुख्य आता. पुत्र होईल निभ्रांता न धरी चिंता मानसी. हर्षे निर्भर होऊनी राहिली दोघे निश्चित मनी. होती जाहली गर्भिणी विपस्त्री परियेसा. ऐसे नव मास नमोनी प्रसूत झाहली शुभदिनी. विप्रे स्नान करुणी केले जातक कर्म तयेवेळी. मिळोनी समस्त विप्रकुळी जातक वर्तविती तयेवेळी. म्हणती तपस्वी होईल बळी दीक्षा करता जगद्गुरु. एकोणी म्हणती माता पिता हो का आमुचा कुळ उद्धरिता. आम्हा वर दिधला दत्ता म्हणोनी ठेविती तया नाव. श्रीपाद म्हणोनी या कारण नाम ठेविती तो ब्राह्मण. अवतार केला त्रयमूर्ती आपण भक्तजन तारावया. वर्तत असता त्याचे घरी झाली 7 वर्षपुरी. मौजी बंधन ते अवसरी करिता झाला द्विजोत्तम. बांधिता मौजी ब्रह्मचारी म्हणता झाला वेदचारी. मीमांसा तर्क अतिविस्तारी म्हणो लागला तयेवेळी. एकोणी समस्त नगरलोक विस्मय करती सकळीक. होईल अवतार कारणीक म्हणोनी बोलती आपणात. आचार व्यवहार प्रायचित्त समस्तांसी आपण बोलत. वेदांत भाष्य वेदार्थ सांगतसे द्विजवरांसी. वर्तता ऐसे तयासी झाली वर्षे षोडसी. विवाह करू म्हणती पुत्रासी माता पिता अवधारा. विचार करीती पुत्रासवे बारे लग्न तुवा करावे. श्रीपाद म्हणे एका भावे माझी वांछा सांगेन. कराल विवाह माझा तुम्ही सांगो एक विचार आम्ही. वैराग्य स्त्रीसंगे असेन मी काम्य आमुचे तियेजवळी. ते स्त्रिये वाचून आणिक नारी समस्त जाणा मातेसरी. जरी आणाल ते सुंदरी वरीन म्हणे तयेवेळी. आपण तापसी ब्रह्मचारी योग्य स्त्रिये वांचोणी नारी. बोल धरा निर्धारी श्रीवल्लभ नाम माझे. श्रीपाद श्रीवल्लभ नाम ऐसे झाले त्रिमूर्ती कैसे. पितया ते म्हणतसे जाऊ उत्तर पंथासी. एकोणी पुत्राचे वचन आठविले पूर्वसूचन. भिक्षुके सांगितले जे खूण सत्य झाली म्हणतसे. आताच या बोलासी मोडा घालिला परियेसी. विघ्न होईल त्वरितेसी म्हणोनी विचारिती तयेवेळी. न म्हणावे पुत्रयासी अवतार पुरुष तापसी. जैसे याचे वसे मानसी तैसे करावे म्हणती दोघे. निश्चय करुणे आपुल्या मनी पुत्राभिमुख जनक जननी होती आशा आम्हा लागुणी प्रतिपाळीसी म्हणोनिया. ऐशी मनी व्याकुळित डोळा निघती अश्रुपात. माता पडली मूर्छागत पुत्रस्नेहे करुणिया. देखोणी मातेचे दुःख संबोधित परमपुरुष. उठवूनी स्वहस्ते देखा अश्रुपात पुशितसे. न करी चिंता अहो माते जे मागसी ते देईन तुते. दृढ करुणी चित्ताते रहा सुखे म्हणतसे. बा रे तुजकरिता आपण दुःख विसरले संपूर्ण. रक्षिसी आम्हा वृद्धा लागून दैन्या वेगळे करुणी. पुत्र असती आपण दोन पाय पांगुळ अक्षहीन. त्याते पोषील आता कोण आम्हा कवण रक्षील. ऐकोणी जननीचे वचन अवलोकी अमृतदृष्टी करून. पुत्र दोघेही झाले सगुण आली दृष्टी चरणादिक. वेदशास्त्रादी व्याकरण सर्व म्हणती तक्षण. दोघे येऊनी धरती चरण कृतार्थ झालो म्हणोनिया. आश्वासून तया वेळी दिधला वर तत्काळी. पुत्रपौत्री नांदा प्रबळी स्त्रियायुक्त सनातन. सेवा करा जनक जननी पावा सुख महाज्ञानी. इह सौख्य पावोनी व्हाल मुक्त हे निश्चये. ऐसे बोलोनी तयांसी संबोधितसे मातेसी. पाहोनिया दोघा पुत्रांसी राहता सुख पावाल. पुत्र दोघे शतायुषी निश्चय धरिवो मानसी. कन्यापुत्र होतील यांसी तुम्ही नेत्री देखाल. अखंड लक्ष्मी यांचे घरी यांचे वंश परंपरी. कीर्तिवंत सचराचरी संपन्न होती वेदशास्त्रे. आमची अवज्ञा न करिता निरोप द्यावा आम्हा त्वरिता. जाणे असे उत्तरपंथा दीक्षा द्यावया साधुजना. सांगोनी माता पित्यासी अदृश्य झाला परियेसी. पावला त्वरित पुरी काशी गुप्तरूपे होता तेथे. निघाला तेथोनी बदरीविना भेटी घेऊनी नारायणा. अवतार असे आपणा कार्याकारण मनुष्यदेही. दीक्षा करावया भक्तजना तीर्थे हिंडणे आपणा. मनोवेगे मार्गक्रमणा आले तीर्थ कोणार्कासी. ऐकोणी सिद्ध मुनीचे वचन विनवी नामधारक आपण. ते परिसा श्रोतेजन म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्रीगुरुचरित्र परमकथाकल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे दत्तात्रेयावतारकथनं नाम पंचमोऽध्याय. श्री श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.